तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असून सकाळपासूनचं रुटीन. त्याच्यानंतर मग इथं फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली, स्वतःची थोडीशी तयारी वगैरे केली. तर आता आमच्या दोघांसाठी जेवण बनवायचं होतं. तर मिस्टरांना तर काय आज डबा दिला नव्हता, तर विराटसाठी आणि माझ्यासाठी जेवण बनवायचं होतं. छान अशी रेडी झाली मी. इथं गवार निवडून ठेवलेली मी जवळजवळ 7-8 दिवसापूर्वी. तर त्या गवारीला ना म्हणजे साईडला जे असतं ना तिथं थोडंसं लालसर झालंय, म्हणून म्हटलं ते काढून घेते, मला काय आवडत नाही त्याचं. आता इथं काय झालं, पालकची भाजी होती थोडीशी, म्हटलं ती दोन्ही मिक्स करून बघते कशी होती. तर सगळ्यात पहिले मी ती कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यात जिरे टाकले. जिरे छान तडतडले की मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 5-6 मिरच्या आणि लसूण मी वाटून घेतलं होतं, ते पण त्याच्यात फ्राय केलं तेलामध्ये. नंतर एक टोमॅटो टाकला बारीक असा चिरून, तो पण छान फ्राय केला की त्याच्यामध्ये हळद, धनिया पावडर, थोडीशी लाल मिर्च पावडर आणि थोडासा गरम मसाला हे टाकलं मी, ते पण छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आता ही जी निवडून ठेवलेली गवार आहे ती छान स्वच्छ धुवायची आणि ती पण छान 2 मिनिटांसाठी परतून घ्यायची. गवार छान परतून झाली की त्याच्यामध्ये ही पालक टाकली. मी पहिल्यांदाच ही रेसिपी करत आहे, पण तुम्हाला खरं सांगू का, ही रेसिपी एकदम अप्रतिम झाली होती. मला तर खूप जास्त आवडली. नवीन काहीतरी पण एकदम मस्त. हे बघा भाजी आपली जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटांमध्ये भाजी ही तयार होती शिजून. नंतर लास्टला थोडंसं शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये ॲड केलं आणि 2 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती झाकून ठेवलं. आता भाजी तर झाली, तोपर्यंत इथं मी भाकर बनवत आहे. दोनच भाकरी बनवायच्या आहेत मला, त्याच्यातली पण अर्धी राहिली भाकर. नंतर इथं मस्तपैकी ज्वारीची भाकर बनवत आहे मी सध्या, म्हणजे बंद नाही केली चपाती, पण थोडी कमी केली मी. मला पण लवकर रिझल्ट हवा आहे वेट लॉसचा, कारण संक्रांत पण जवळ येत आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं फिट होऊया आपण पण आणि छान छान दिसूया. आता भाकरी पण माझ्या तयार आहेत, तुम्ही बघतच आहात. दोनच भाकरी केल्यात मी, कारण दोघंच आहोत खायला आणि मला माहीत होतं की भाकर उरणारच आहे. छान मस्त भाकरी आता इथं शेकून घेते व्यवस्थित. आणि विराट आणि मी आम्ही दोघंजण जेवायला बसणार आहोत. एकच टाइम जेवते मी आणि एक टाइम खाल्लं तर फ्रूट खाते, नाहीतर मग थोडंसं दूध घेत असते मी. बघा भाजी कशी छान दिसते. आता इथं माझ्यासाठी मी ताट रेडी करते. भाजी घेतली, टोमॅटो घेतले, थोडंसं गाजर आणि अर्धी भाकर घेते मी पहिले. त्याचे बारीक असे तुकडे करायचे, एकदम छोटे छोटे लहान मुलांना करतो ना तसे बारीक तुकडे करायचे. अर्ध्या भाकरीचे एवढे तुकडे झाले. आता हे एक एक जो घास आहे तो 32 वेळा चावून खायचा. आता आम्ही दोघं जण बसलो जेवण करायला. एकदम मस्त माइंडफुल इटिंग करायची, बारीक चावून खायचं जोपर्यंत आपल्या तोंडामध्ये त्याचं पाणी होत नाही तोपर्यंत. तर खूप छान झाली तो टेस्ट अप्रतिम होती. विराटला पण खूप जास्त आवडली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.